त्या दोघांनीही एकमेकांवर जीवापाड प्रेम केलं, आयुष्यभर एकत्र राहण्याचं स्वप्न पाहिलं, पण त्यांच्या प्रेमामध्ये जात आडवी आली आणि होत्याचं नव्हतं झालं. अठ्ठावीस नोव्हेंबरला नांदेडच्या saksham tate आणि आंचल मामीडवार यांच्या प्रेमाच्या दुर्दैवी अंतानं संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. आपली मुलगी दलित युवकाशी लग्न करणार आहे असं समजल्यावर मुलीचे वडील आणि भावानं थेट सक्षमवरच हल्ला केला, त्याच्यावर गोळ्या झाडल्या. सक्षमच्या मृत्यूनं सगळंच संपलं होतं. आयुष्यभर एकत्र राहण्याच्या पाहिलेल्या या स्वप्नाची राख रांगोळी झाली होती. तरीही खंबीर होऊन आंचलने सक्षमच्या अंत्यसंस्कारावेळी त्याच्या मृतदेहाबरोबर लग्न केलं आणि या दृश्यानं महाराष्ट्र सुन्न झाला.
घटना काही झाली नाही. तीन वर्षापासून सक्षम ताटेचं आणि माझं प्रेमसंबंध होते. माझ्या घरच्यांना ते मंजूर नव्हते, त्यासाठी त्यांनी त्याचा असा घात केला.
कुणी कुणी काल काल कुणी कुणी त्याच्यावर म्हणजे वार
माझे वडील गजानन मामेडवार आणि माझे दोन भाऊ हिमेश मामेडवार आणि साहिल मामेडवार.
कशाला गेला होता हा बाहेर, कशासाठी गेला होता आणि त्याला कसं म्हणजे प्लॅनिंग करून हे केलं?
हे सक्षमवर एम पी डी पडली होती, तर त्याने सुटून आल्यापासून माझ्या घरचे त्याचा गेम लावण्यावरच होते. म्हणजे मला धमकी देत होते की त्याला मारून टाकणार आणि त्याला गोड बोलून त्याला भेटून नशा वगैरे करू घालून मारलं त्याला. त्यानं त्याच्यावर तीन गोळ्या झाडल्या तरीही त्यांना त्याला काही झाले नाही. तेव्हा त्याच्या डोक्यात फरशी वगैरे टाकून मारलं त्याला.
हा विरोध नेमका कशामुळं
आमचं प्रेम होतं आणि माझ्या पप्पांना मंजूर नव्हतं कास्टमुळे.
कशामुळं?
तू दुसरं कोणाही सोबत बोल, मी करून देतो तुझं लग्न, असं बोलले होते ते मला.
सक्षमची कोणती कास्ट आणि तुझी कोणती कास्ट?
बुद्धिस्ट आहे
आणि तुझी
म्हणजे पद्मशाली.
म्हणजे फक्त जात वेगळी असल्यामुळं
हां, आणि त्यांच्या अगोदरही काही दुश्मनी होती वाटते, पण अगोदर ते चांगले मित्र होते
तुझा भाऊ आणि
माझे दोन्ही भाऊ आणि सक्षम.
सक्षम आणि हे चांगले मित्र होते.
हम्म.
नंतर
आमच्या प्रेमसंबंधामुळे त्याला मारण्यात आले.
अच्छा, तुझी काय आता तू तुला काय म्हणजे काय तुझी भावना काय आता नेमकी?
माझी भावना काहीच नाही, बस आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
मग आता आरोपींना म, शिक्षा होईल त्यांना थोडं थोडं.
हां, आरोपींना शिक्षा व्हायलाच पाहिजे.
काय शिक्षा व्हायला पाहिजे?
फाशी.
बरं, तुझ्या अं, वडिलांनी भावांनी सक्षमला मारले, प्रेम कमी होणार आहे का?
नाही, मी लग्न करेल सक्षमसोबत.
आता सक्षम तर नाही आहे या जगामध्ये, मग कसं काय?
त्यांना नसलं तर काय झालं, आमचं प्रेम तर आहे ना. चला, माझ्या घरचे जिंकूनही हारले आणि त्यांना हारूनही जिंकला. आणि मी त्याच्यासोबत लग्न करेल आता आणि त्याच्यासोबतच राहील हमेशा आणि माझ्या मनाने राहील राहील मी. मला माझ्यावर कोणाची जोर जबरदस्ती नाही, काहीच नाही. आणि माझं वय झालेलं आहे तर मी माझ्या मनाने निर्णय घेऊ शकते.
मग आता पुढचं भविष्य तुझं इथंच राहायचं का का कुठं नाही?
इथेच राहायचं आहे आणि सक्षमचीच बनून राहायचं आहे.
पण इथले तुला मंजूर करतील का इथे राहू तिथले?
करतील,
इथल्या घरच्यांचं काय म्हणणं आहे?
यांचं म्हणणं आहे तेच. माझ्या मनावर सोडलं यांनी आणि माझी इच्छा आहे की मी इथे राहावं त्याची बनून
आयुष्यभर तुझं वय तर कमी आहे.
आयुष्य. काही होत नाही.
बोल बोल बोल.
मला राहायचं होतं त्याच्यासोबत. काय झालं त्याच्यासोबत राहायला भेटलं नाही तर, पण इथे तर राहील ना त्याच्या घरामध्ये सर्वांसोबत. आता त्याच्या माझ्यामुळे त्याच्या मम्मीपासून तो दूर झाला.
दरम्यान या प्रकरणातील खुनाच्या आरोपींना पोलिसांनी अटक केल्यानंतर न्यायालयासमोर उभं केलं असता त्यांना आठ दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. हे प्रकरण पहिलंच नाहीये, तर याआधीही अशा प्रकारे आंतरजातीय विवाहामुळे झालेली हत्या प्रकरणं देशानं आणि महाराष्ट्रानं पाहिली आहेत. नांदेडमध्ये झालेल्या या हत्या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्रालाच हादरवून सोडलंय.